नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, ज्येष्ठांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, सर्वांसाठी 1 जानेवारी 2026 पासून हे नियम बदलणार. आजच तुमचे फायदे जाणून घ्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नवीन वर्ष म्हणजे केवळ कॅलेंडर बदलणे नाही, तर ते आपल्या दैनंदिन जीवनात अनेक बदल देखील घेऊन येते. डिसेंबर महिना संपत आला आहे आणि 2026च्या सुरुवातीसह देशात बँकिंग, कर, रेशन कार्ड, शेतकरी योजना, गॅसच्या किमती, डिजिटल पेमेंट, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार आणि इतर अनेक फायद्यांशी संबंधित नवीन नियम लागू केले जाऊ शकतात. या बदलांचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या खिशावर, सोयी सुविधांवर आणि भविष्यातील योजनांवर होईल. शेतकरी असोत, काम करणारे व्यावसायिक असोत, वृद्ध पेन्शनधारक असोत किंवा मध्यमवर्गीय कुटुंब असोत, 1 जानेवारी 2026 पासून काय बदल होणार आहेत हे प्रत्येकासाठी जाणून घेणे महत्वाचे आहे, जेणेकरून ते वेळेवर पावले उचलू शकतील. तर नवीन वर्षात अपेक्षित असलेले प्रमुख बदल आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होईल किंवा त्याचा परिणाम कसा होईल याचा शोध घेऊया. हे नियम 1 जानेवारी 2026 पासून बदलतील. नवीन रेशन कार्ड नियम. 2026 पासून रेशन कार्ड प्रक्रिया सोपी केली जाईल. रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज आता सुरू करण्यात आला आहे. यामुळे ग्रामीण भाग आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. लोकांना आता सरकारी कार्यालयामध्ये जावे लागणार नाही आणि ते घर बसल्या अर्ज करू शकतील. शेतकऱ्यांसाठी मोठे बदल. नवीन वर्षात शेतकऱ्यांशी संबंधित अनेक महत्त्वाचे नियम लागू केले जातील. उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांमध्ये शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. शेतकरी ओळखपत्राशिवाय पंतप्रधान किसान सन्मान निधी, PM किसान सन्मान निधी अंतर्गत हप्ते रोखले जाऊ शकतात. पीक विमा योजनेत मोठा बदल होईल. खरीप 2026 पासून वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचा देखील विमा संरक्षणात समावेश केला जाईल. 72 तासांच्या आत नुकसानीची तक्रार करणे अनिवार्य असेल. बँकिंग आणि कर नियम. 2026 मध्ये अनेक बँकिंग आणि उत्पन्न कर नियम बदलू शकतात. आयकर रिटर्न फॉर्ममध्ये बदल केले जाऊ शकतात. अधिक डेटा आधारित माहितीची आवश्यकता असू शकते. क्रेडिट स्कोअर अपडेट नियम. एप्रिल 2026 पासून क्रेडिट स्कोअर मागील 15 दिवसाच्या तुलनेत फक्त 7 दिवसात अपडेट केले जातील. SBI आणि इतर बँकांनी कर्ज व्याजदर आणि FD दरांमध्ये सुधारणा केली आहे, ज्याचा परिणाम 2026 मध्ये दिसून येईल. सरकारी शाळांमध्ये डिजिटल उपस्थिती. 2026 पासून अनेक राज्यांमधील सरकारी शाळा टॅबलेटद्वारे डिजिटल पद्धतीने उपस्थिती नोंदवतील. यामुळे शिक्षकांच्या उपस्थितीचे अधिक चांगले निरीक्षण केले जाईल आणि प्रणाली अधिक पारदर्शक होईल. सोशल मीडिया नियम. सोशल मीडियाबाबतही कडकपणा वाढत आहे. ऑस्ट्रेलिया आणि मलेशियासारख्या देशांमध्ये 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावर आता कठोर नियम लागू केले जात आहेत. भविष्यात भारतातही असेच नियम दिसू शकतात. LPG gas सिलेंडरच्या किमती.
LPG सिलेंडरच्या किमतीचा आढावा दर महिन्याच्या पहिल्या दिवशी घेतला जातो. डिसेंबरमध्ये व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीत 10 रुपयांची कपात करण्यात आली. 1 जानेवारी 2026 पासून घरगुती सिलेंडरच्या किमतीही कमी होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे सामान्य कुटुंबांना दिलासा मिळू शकेल. आठवा वेतन आयोग. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही चांगली बातमी असू शकते. 1 जानेवारी 2026 पासून आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू होण्याची अपेक्षा आहे. जरी घोषणा उशिरा झाली तरी कर्मचाऱ्यांना मागील तारखेपासून लाभ मिळू शकतात. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल झाल्यामुळे मूळ पगार आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ शक्य आहे. CNG आणि PNGच्या किमती कमी होतील. 1 जानेवारी 2026 पासून केंद्र सरकार कर प्रणालीत बदल करत आहे. झोनिंग सिस्टीममध्ये बदल केल्याने CNG आणि PNGच्या किमती कमी होऊ शकतात. यामुळे वाहन मालक आणि घरगुती गॅस वापरकर्त्यांना दिलासा मिळेल. रिअल इस्टेट गुंतवणूक सोपी होईल. जानेवारी 2026 पासून REITs, real estate investment trust, mutual फंडाद्वारे equity म्हणून मानले जातील. यामुळे रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक वाढण्याची अपेक्षा आहे. लहान गुंतवणूकदारांनाही फायदा होईल. पॅन कार्ड आधार लिंकिंग आवश्यक. जर तुम्ही 1 जानेवारी 2026 पर्यंत तुमचे पॅन कार्ड आधारशी लिंक केले नाही तर तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होऊ शकते. यामुळे बँक व्यवहार, आयकर परतावा आणि इतर आर्थिक व्यवहारामध्ये समस्या येऊ शकतात. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.